आणि जमलेल्या सावित्रीच्या लेकी सर्वांना जयंतीच्या निमित्तानं कोटी कोटी शुभेच्छा. उभ्या हिंदुस्थानमध्ये स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र यांच्यावर अत्याचाराचं थैमान घातलेलं असताना तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी एका युग प्रवर्तक नारीचा जन्म होतो. नायगाव या ठिकाणी नेवसे पाटलांच्या कुटुंबामध्ये या नारीचा जन्म होतो. नेवसे कुटुंब म्हणजे पाटलाचं कुटुंब. छत्रपती शिवाजी महाराजांपासून पेशव्यापर्यंत मानाचं स्थान मिळवणारे नेवसे पाटील. धन दौलतीला कमी नाही, लाडाला कमी नाही, अशा या लाडामध्ये वाढलेली सावित्री. वय वर्ष नऊ वर्षाचं होत आहे आणि लगबग होते सावित्रीच्या लग्नाची. त्याच वेळेला ज्योतिरावांबरोबर सावित्रीबाईचा विवाह होतो. त्या वेळेला ज्योतिबारावांचं वय वर्ष होतं तेरा वर्षाचं. याचं कारण असं होतं, त्या वेळेला बाल वयामध्येच लग्न व्हायचे. नवे नवे पाळण्याला बासिंग बांधण्याची पद्धत त्यावेळेला होती. समाज बदलला पाहिजे, स्त्रियावरील अत्याचार संपले पाहिजे, शूद्र अतिशूद्र हा भेदभाव नष्ट झाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला क्रांती करावी लागेल. आणि ही क्रांती करण्याचं महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्यावेळेला ठरवलंय. वाटेल तो संघर्ष करेल, वाटेल त्या परिस्थितीशी झगडेल, पण बदलेल समाजाला. त्या वेळेला होईल उद्धार स्त्री जातीचा. आणि हे करायचंय तर दुसऱ्याच्या घरापासून नाही करायचंय, तर आपल्या घरापासून. नाही सांगितलं अरे तू कर हे, नाही सांगितलं अरे तुम्ही ते करा, करून दाखवलं आणि मग सांगितलं. याला इतिहास साक्षीदार आहे. विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि महात्मा फुलेंना हे ज्ञात होतं की स्त्री असेल, शूद्र असेल, अशूद्र असतील, यांच्यावर जो अत्याचार अत्याचार होतोय, शेतकरी जे असतील शेतकऱ्यावर जो अत्याचार होतोय, शेतकरी जो मागास आहे, याचं एकच कारण आहे, तो अशिक्षित आहे, त्याला शिकवलं पाहिजे. आणि हे शिकवण्याचं काम ज्या वेळेला ज्योतिराव फुलेंनी मनामध्ये निश्चय केला आहे, त्यावेळेला मा सावित्रीबाईंनी विचारलं की या मुलींना शिकवल तरी कोण, या शूद्रांना शिकवल कोण, अतिशूद्रांना शिकवल कोण? त्यावेळेला ज्योतिरावांनी सांगितलं की सावित्री, साऊ, प्रेमानं साऊ म्हणायच्या सावित्रीमाईंना, आणि सावित्रीमाई देखील ज्योतिबांना सेठजी म्हणायच्या.
ज्योतिरावांनी सांगितलं, साऊ हे काम दुसऱ्या तिसऱ्या कोणाला करायचं नाहीये, हे काम तुम्हालाच करायचंय. आणि सुरुवात झाली स्त्री शिक्षणाची आणि शिकवायला सुरू झालं सावित्रीमाईला. नवथं चार भिंतीची शाळा, नवथा फळा बनवली धरती मातेलाच फळा आणि गवताच्या काड्यानं अक्षरा गिरवायला लागली सावित्रीमाई. या जंगलामध्ये फिरणारी पशु पक्ष्यांची नावं गिरवायला लागली सावित्रीमाई, फळा फुलांची नावं लिहायला लागली सावित्रीमाई. सावित्रीमाई शिक्षित व्हायला लागल्या. एक दिवस असाच प्रसंग आला, सावित्रीमाई आपल्या आई बरोबर बाजारामध्ये गेल्यात. काय खायचं बाळा तुला? मोठ्या प्रेमानं लाडानं वाढवलेली सावित्री, बाळा तुला काय खायचं हवं ते माग. आणि त्या वेळेला सावित्रीला आवडत होती जिलेबी. सावित्रीने सांगितलं, आई मला जिलेबी हवी. आईनं जिलेबीचा पुडा घेतला, सावित्रीला दिला. सावित्री खाते जिलेबी, पण अचानक त्या ठिकाणाहून एक गोरा इंग्रज अधिकारी जातोय, ते हे पाहतोय. त्यावेळेला तो त्या छोट्याशा मुलीला सांगतोय, म्हणजे सावित्रीला सांगतोय. काय सांगत असल त्याची इंग्रजी भाषा, पण त्यानेही मराठीत बोलण्याचा प्रयत्न केलाय, हे उघड्यावरचं खायचं नाही. सावित्रीला वाटलं हा बोट हलवतोय याचा अर्थ हे खाऊ नको म्हणतोय. सावित्रीनं हातामध्ये असलेला जिलेबीचा पुडा बाजूला फेकून दिलाय. आणि त्यावेळेला गुलामांच्या विरुद्ध क्रांती करणारा तो इंग्रज अधिकारी एक पुस्तक देऊन जातोय सावित्रीला. ते चारित्र्य वाचायचं होतं सावित्रीला, पण त्याच वेळेला सावित्रीनं प्रश्न उपस्थित केला ज्योतिबांना की शेठजी, खरंच हे आपल्याला कर्मठ लोक सांगत आहेत की जर वाचलं तर नवऱ्याच्या अन्नामध्ये आळ्या पडतील, खरंच आळ्या पडतील का? त्यावेळेला ज्योतिबांनी सांगितलं, तू एकदा वाच आणि वाचल्यानंतर आपण पाहूया त्याच्यामध्ये आळ्या पडतात की प्रगती होते. आणि सावित्रीनं ते चारित्र्य वाचलं. चारित्र्य वाचल्यानंतर त्यांच्यावर एवढा प्रभाव झाला की जोपर्यंत स्त्री शिकणार नाही, शूद्र अतिशूद्र शिकणार नाही, तोपर्यंत मी थांबणार नाही. आणि आपल्या सर्वांना माहित असेल की एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये महिलांची, स्त्रियांची पहिली शाळा सुरू झाली. बोलायला किती मस्त वाटतं, पण त्यावेळेची जी व्यवस्था होती त्यावेळेच्या व्यवस्थेला हे मान्य नव्हतं. स्त्रीनं फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडे जाता कामा नये. आणि त्या व्यवस्थेमध्ये मुलींना शिकवायचंय याच्यासाठी भिडेवाड्यामध्ये शाळा सुरू केली. भिडे नावाचे जे गृहस्थ होते ते महात्मा ज्योतिबांचे मित्र होते. त्यांनी त्या वाड्याचं भाडं तर घेतलंच नाही, परंतु हे सत्कार्य आहे, हे चांगलं कार्य आहे, याच्यासाठी त्यांनी स्वतः एकशे एक रुपयाची देणगी सुरू केली आणि भिडेवाड्यामधली शाळा सुरू झाली.
सावित्रीमाई भिडेवाड्यामध्ये जाणार तो महात्मा ज्योतिबा फुलेने सांगितलं, साऊ आम्ही जरा पुढे निघतोय, तुम्ही घरातली कामं आटोपा आणि आमच्या पाठीमागून या. सावित्रीमाईने लगबगीनं घरातली सगळी कामं उरकली, भिडेवाड्याकडे जायला सावित्रीमाई निघाली. चार पावलं घरातून पुढे आली. त्याच वेळेला टवाळखोर पोरांनी शिव्या शाप द्यायला सुरुवात केली. अरे एवढंच नाही तर सटवी या शब्दापर्यंत त्यांची मजल झाली. पण नाही, नाही दिलं उत्तर, नाही थांबले सावित्रीचे पावलं. तरीही सावित्री चालत राहिली. थोडं पुढं जाते तोच कुणीतरी पाण्याची बादली सावित्रीच्या अंगावर होती. ओली चिंब झाली, वेदना झाल्या, परंतु ध्येय होतं भिडेवाड्यामध्ये जायचंय, मुलींना शिकवायचंय आणि जोपर्यंत मुलगी शिकणार नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होणार नाही, माणूस सुखी होणार नाही. माणसालाही माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, ही व्यवस्था आपल्याला बदलायची आहे. नाही थांबली पावलं, पुन्हा चार सहा पावलं पुढे जातात ना जातात तोच कोणीतरी शेण फेकून मारतोय, कोणीतरी चिखल फेकून मारतोय, तरीही पावलं थांबली नाही, कारण ध्येय निश्चित केलेलं होतं. त्या ध्येयाच्या दिशेनं जायचं होतं. भिडेवाड्याच्या जवळ जाता बरोबर भर्रदिरी एक दगड येतोय आणि सावित्रीमाईच्या कानावर लागतोय. कानामधून भळाभळा रक्त येत आहे. काय वेदना झाल्या असतील त्या, पण नाही, त्या वेदनेचीही तमा बाळगली नाही. आपल्या डोक्यावरचा पदर सावरत सावित्रीमाई भिडेवाड्याच्या दिशेनं गेल्या. तिथं त्या मुलींना पाहिलं, ज्योतिबांना पाहिलं, मन भरून आलं. त्या मुलींना जवळ घेतलं, त्यांना शिकवायला सुरुवात केली. त्यावेळेला एका मुलीचं लक्ष गेलंय, सावित्रीमाई तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहे. सावित्रीमाईने उत्तर दिलं, नाही ग. त्याच वेळेला दुसऱ्या एका मुलीचं लक्ष सावित्रीमाईच्या कानाकडे जातंय आणि ती ओरडते, सावित्रीमाई तुमच्या कानातून रक्त येत आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही रडत नाहीत ना. त्यावेळेला सावित्रीमाईने खूप छान उत्तर दिलं होतं. सावित्रीमाईने उत्तर दिलं होतं की माझ्या कानातून रक्त येत आहे म्हणून मी रडत नाही, माझ्या कानातून रक्त येत आहे म्हणून मी रडत नाही. आज तुमच्या हाताला अक्षर फुटायला लागली, हे आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून येत आहे. ती होती सावित्रीमाई. हे होतं ध्येय आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी सावित्रीमाई झटल्या. ते व्यवस्था, तो काळ.